पुण्यामध्ये आपण पाहतोय गेले काही दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि आज देखील पावसाचा जोर कायम आहे. दरम्यान आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड देखील पुण्यामध्ये आहेत आणि इथल्या परिस्थितीचा आढावा त्यांनी घेतला, आपण पाहूयात.
एक दिवसाच्या विश्रांतीनंतर पुणे शहरामध्ये जोरदार पाऊस सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पाचच्या सुमारात या पावसाला सुरुवात झालेली आहे. आज दिवसभर हवेमध्ये उकाडा जाणवत होता, मात्र पाऊस उघडला या आशेने पुणेकर बाहेर पडलेले होते. मात्र पाचच्या सुमारास जोरदार पाऊस जो आहे तो सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर आता रस्त्यांवरती वाहतूक कोंडी व्हायला सुरुवात झालेली आहे. जे पुणेकर बाहेर पडलेले होते त्यांचे हाल झालेले आपल्याला दिसतात. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर रस्त्यावरती पाणी जे आहे ते भरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणावरती पाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर अ, अंधार पडल्यासारखं वातावरण जे आहे ते सध्या तयार झालेलं आहे आणि अनेक गाड्या ज्या आहेत त्या आपल्या गाड्यांचे लाईट लावून सध्या या ठिकाणी जाताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर ज्या पुणेकरांकडे छत्र्या नव्हत्या अशाही पुणेकरांना ज्या ठिकाणी आडोसा मिळेल अशा ठिकाणी उभा राहावं लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावरती पाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आपल्याला दिसतीये आणि अजूनही जोरदार पाऊस पुणे शहरासह उपनगरात जोरदार पाऊस जो आहे तो सध्या सुरू आहे. त्यामुळे पुणेकरांचे ऐनवेळेस आलेल्या पावसामुळे मोठे हाल झालेत. कॅमेरामॅन नरेश खटकेसह सागर, Saam TV.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.